कशासाठी उपोषण केलं आपण?
अ, साहेब, आमचा आजचा चौथा दिवस आहे उपोषणाचा. मी मुख्याध्यापक अ, साळवे बाबासाहेब, युवक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मागासवर्गीय माध्यमिक सरस्वती कन्या विद्यालय. तर मला एक अ, शासनाला एक प्रश्न विचारायचा होता की अ, संजय कोलते म्हणजे तत्कालीन सीओ यांनी ज्यावेळेस आमची मंत्रालयामध्ये सुनावणी झाली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बुवा तुमच्या संस्थेला एक वर्षाची मान्यता दिली, शंभर टक्के अनुदानित मान्यता दिली आणि ती काढून घेतली. मग मला हा एक प्रश्न विचारायचा की एक वर्षाची मान्यता देते देता येते का आणि ती काढून घेता येते का, असं का शक्य आहे? आणि त्यामुळं आम्हाला आता आतापर्यंत कुठल्या अप्रुव्हल नाही किंवा कुठलं पेमेंटही मिळालं नाही या गोष्टीमुळे. त्याच्यामुळं अ, प्रशासनाला माझी एक हा- हात जोडून कळकळीची विनंती आहे की या संदर्भामध्ये आपण लक्ष घालावं आणि अ, आम्ही जे कर्मचारी आहेत की ज्यांच्या आमच्या उपासमारीमुळे हाल होतात त्यांनी आमची उपासमार टाळावी.
किती वर्षाची पेमेंट पेंडिंग आहे?
आता माझं जवळजवळ पा- वीस वर्षापासून पेमेंट पेंडिंग आहे, चोवीस वर्षापासून.
म्हणजे ते किती वेळेस तुम्ही दखल द्यायला किंवा किती वेळेस हे हे दिलेलं आहे, अर्ज किती वेळेस दिलेला आहे?
आता या ठिकाणी पण आमच्या संस्था संस्था चालकानं बऱ्याच बऱ्याच वेळेस अर्ज वगैरे दिलेले आहेत समाज समाज कल्याण ऑफिसमध्ये पण, सीओ ऑफिसमध्ये पण, परंतु अद्याप त्यांचीही कोणी दखल घेतली नाही. त्यानंतर आम्ही दोन हजार एकोणावीसला अं, आमरण उपोषण केलं होतं पहा. आमरण उपोषण केलं, त्यातही काही फायदा झाला नाही. नंतर मग गव्हर्नमेंट आपलं कलेक्टर साहेब त्यावेळेस अं, दीपा अं, मुधोळ मुंडे या कलेक्टर होत्या, त्यांनी आम्हाला सांगितलं की बुवा तुमचं काम होऊन जाईल. परंतु आमचं बॅड लक म्हणा किंवा काय की दोन हजार एकवीस पासून लगेच अं, आपले हे चालू झाले, अं, कोरोना चालू झाला, त्यातच आमचं काम रखडलं गेलं. त्याच्यानंतर आम्ही तेवीस मध्ये बोंब मारो आंदोलन पण केलं, पण त्याचाही उपयोग झाला नाही. त्याच्यानंतर परत आमच्या साहेबांनी संस्था संचालक साहेबांनी पत्रव्यवहार केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी आम्ही आता कंटाळलो पहा.
कितवा दिवस आहे उपोषण?
आता हा चौथा दिवस आहे.
प्रशासन अधिकारी कोण आले होते का?
एकही अधिकारी आला नाही आणि आमची दखल नाही घेतली, म्हणून विचारपूस देखील आमची केली.
मग आता तुमचं पुढचं पाऊल काय आहे जर प्रशासनाने दखल नाही घेतली तर?
जर जर समजा प्रशासनाने दखल जर नाही घेतली तर आम्ही या उपोषण आमचं अनिर्णयित आहे. जोपर्यंत आमच्या बाजूने निकाल लागत नाही किंवा शासन आमची दखल घेत नाही किंवा आम्हाला आमच्या अप्रुव्हलचा आदेश देत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहणार. मी साळवे बाबासाहेब, अं, मुख्याध्यापक, युवक शिक्षण प्रसारक मंडळ लोहारा संचलित युवक शिक्षण प्रसारक मंडळ अं, संचलित अं, मागास माध्यमिक सरस्वती कन्या विद्यालय लोहारा.
तर आम्ही वीस तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहोत. आतापर्यंत प्रशासनानं आमची कुठलीही दखल घेतली नाही. आमचं एकच म्हणणं आहे की हा तिसरा दिवस आहे, हा चौथा दिवस, हा चौथा दिवस आहे.
कितवा दिवस आहे उपोषणाचा?
तर अद्यापर्यंत प्रशासनानं आमची कुठलीही दखल घेतलेली नाही, ना कोणी आमच्याकडे आलेले आहे. आम्हाला साहेब दोन हजार एकोणीसशे सॉरी एक मिनिट एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद पासून मान्यता अनुदानित शंभर टक्के अनुदानित मान्यता मिळालेली होती, परंतु अद्याप आम्हाला आमचं कोणाचंही वेतन झालेले नाही. त्यामुळे मी असं सांगू इच्छितो की बुवा आमचं त्वरित वेतन द्यावं आणि आमची उपासमार टाळावी, बस एवढं एक माझं म्हणणं आहे. आणि
आपली मागणी मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका काय असणार आहे?
हा जर समजा माझी मागणी आमची जर मागणी मान्य झालेली नाही तर आम्ही उपोषण हे कायमस्वरूपी चालू ठेवणार ठेवणार आहोत. म्हणजे आमचं उपोषण हे अनिर्णयित असेल.
काय मागणी आपली?
आम्ही अ, उपोषणासाठी बसलेलो आहोत. माझं नाव अं, गीता आप्पा सौदागर आहे आणि दोन हजार दहा पासून आम्ही कार्यरत आहोत. मी सेविका म्हणून काम करते शाळेवर, त्या अ, कन्या शाळेवर आणि माध्यमिक शाळेवर काम करत असून सुद्धा आमचं वेतन आम्हाला भेटत नाही.
किती वर्षापासून काम करतो?
दोन हजार दहा पासून पंधरा वर्ष झालं, अद्यापही आम्हाला वेतन भेटलं नाही. अक्षरशः आमची अशी वेळ झालेली आहे की आम्ही चक उपासमाराची वेळ आलेली आहे आम्हाला. आणि नाही जरी आम्हाला न्याय नाही भेटला तरी आम्ही इथून हलणार नाही. ही कळकळीची विनंती आहे शासनाला की आमचं होता होईल तेवढं लवकरात लवकर काम करून द्यावे.
उपोषणाचा कितवा दिवस आहे?
चौथा दिवस आहे उपोषणाचा आज. आ- आत्महत्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. घरात तर कोणी आम्हाला विचारत नाही. लेकरं लहान लहान आहेत आमचे.
प्रशासनाचे कोण अधिकारी आले होते का?
कोणाचा अधिकारी आतापर्यंत आला नाही आमच्याकडे.
संगीता राठोड, मी सेविका म्हणून काम करते शाळेवरती. आज चौथा दिवस आहे आम्हाला. या चौथ्या दिवसामध्ये कोणी देखील अधिकारी आमच्याकडे दखल घेतली नाही आणि कोणी देखील विचारलं नाही आम्हाला. आम्ही चार दिवस झाले इथं बसलोय. आमच्या मागण्या काय, आमचं वेतन आम्हाला द्यावं आणि आमचे जे उपासमार आहेत ते सोडवावी. दुसरं काय, एवढंच आमच्या वेतनासाठीच आम्ही बसलेलो आहे. सव्वीस जणांचं सत्तावीस जणांचं वेतन आहे आमचं. त्याच्यामध्ये एक एकाचा निर्णय हायकोर्टातर्फे लागलाय, एक एक कोटी पन्नास लाखाचं. त्याप्रमाणे आम्ही जे मागे राहिलेल्या सव्वीस जणांचं काढून आम्हाला उपासमारातून काढावं.
किती दिवसाचा वेतन अं, म्हणजे आहे शासनाकडे?
आता सध्या माझं तर पंधरा वर्षाचं आहे बघा. दोन हजार दहा पासून कार्यरत आहे मी तिथे.
पंधरा वर्षापासून आपल्याला वेतन मिळालेच नाही का?
नाही नाही.
माझं नाव नामदेव भगवान कदम, योग शिक्षण प्रसार मंडळ संचालित या शाळेत कार्यरत शिपाई आहे मी. हे दोन पंचवीस आठ दोन हजार नऊ ला अं, श्री पराग साहेबांची तपासणी झाली, वस्तुदर्शक तपासणी झाली, अं, ये शहरात झा- झालेला आहे. पण तिथून पुढे काय हालचाल अधिकारी कोण लक्ष घेण्यात झाले आणि लवकर लवकर आमचे सर्व कर्मचारी उपासमार थांबला पाहिजे, जागाव कमाराव अशी परिस्थिती झाली आहे. एखादा महिना जर पेमेंट नाही झालं तर माणसाचे डोळे पांढरे शिपत होते ते. आज माझे जवळजवळ स- सोळा सतरा वर्ष होत आले आहे, रुपया नाही घरात. घरात कोण घेण्या घेण्यात आले, आर्थिक परिस्थिती कमकुवत झालेली आहे. लेकरं शाळेत घालायचं कसं, शिकवायचं कसं, आर्थिक परिस्थिती तोंड देऊन देऊन नाकी नेव झालाय. आता मेलं तरी हरकत नाही, पण आम्ही आमचं घेतल्याशिवाय उठणार नाही, काही हो तिकडे. आणि लवकर लवकर शासनाने आमची दक्षता घेऊन आम्हाला आमचं ते अनुदान दिलं पाहिजे, एवढीच शासनाला कळकळीची विनंती हात जोडून करतो आहे.
कधीपासून वेतन आपलं थकीत बाकी आहे?
दोन हजार आठ पासून माझी जॉईनिंग आहे.
आतापर्यंत आपल्याला भेटलंच नाही.
आतापर्यंत रुपया भेटला नाही.
प्रशासनाचे कोण अधिकारी आले होते का आपल्याकडे?
आतापर्यंत कोणीच आलं नाही. लवकर लवकर दक्षता घ्यावी, आमची उपासमार टाळावी. शासनाला हात जोडून विनंती कळकळून पाया पडा चौकात आला की आमचं आम्हाला आमच्या कष्टाचं आम्हाला वेतन देण्यात यावं, एवढीच आमची मनापासून इच्छा आहे आणि एवढं पूर्ण करावी. डॉक्टर नाही, कोण नाही, कोण नाही, इथं बसल्या जागेत चक्कर या चौकात आलं.